कामगारांच्या समस्यांना घेऊन उल्हासनगरमध्ये मनसेचा आवाज आज प्रशासनाच्या दारात पोहोचला. दिलीप थोरात यांच्या नेतृत्वाखाली मनसे कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन पुकारल्यानंतर अतिरिक्त आयुक्त किशोर गवस यांच्याशी बैठकीत सहभागी झाले. कामगारांच्या वेतन, सुविधा आणि न्याय हक्क यासारख्या गंभीर प्रश्नांवर चर्चा करताना प्रशासनाने सहकार्याची हवाहवाही दर्शवली. मात्र अतिरिक्त आयुक्त साहेबांच्या तब्येतीतील अस्थिरता असल्याने काही निर्णय उद्याच्या बैठकीवर स्थगित करण्यात आले. कामगारांच्या प्रश्नांवर लगेच निर्णय हाच आमचा मुख्य हेतू आहे. उद्याच्या पुनरावलोकनात प्रशासन आणि मनसे यांतर्फे ठोस पाऊल अपेक्षित आहे. स्थानिक कामगारांमध्ये या संवादाने आशेचा संचार केला असून उल्हासनगरच्या राजकारणात ही एक घटना एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकते. अधिक माहिती पाहूया. Bureau report, Ulhasnagar.
पत्र दिलं होतं सन्माननीय आयुक्त मॅडमला. त्यानंतर माननीय आयुक्तांच्या माध्यमातून अकरा तारखेला कमिशनर अतिरिक्त आयुक्त गवस साहेबांकडे मिटिंग लागली. त्या दिवशी मिटिंग दोन अडीच तास चालली. बऱ्याच विषयावर सकारात्मक चर्चा झाली. उर्वरित विषय अजून प्रलंबित होते. मग काल बारा तारखेला बारा तारखेला परत एकदा संध्याकाळी याच विषयावर प्रलंबित काही विषय बाकी होते त्याच्यावर परत एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये प्रत्येक मुद्द्यावर प्रत्येक कामगारांच्या मागणीवर चर्चा झाली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने की आपण दहा वीस तीस वर्षाचा जो लाभ आहे हे आपण एक सरसकट सर्वांनाच देण्यासंदर्भामध्ये संघटनेची मागणी होती. त्या मागणी संदर्भामध्ये बऱ्यापैकी प्रशासनाने सांगितलं की ही मागणी रास्त आहे. ते तपासून काही अशिक्षित आहेत म्हणजे ज्यांचं शिक्षण झालं नाही त्यांच्या बाबतीत आपण एक मंत्रालयाकडून अभिप्राय घेऊ राज्य सरकारचा, तो घेऊन आपण त्यावर पण सकारात्मक चर्चा झाली. बाकी दहा वीस मध्ये जे प्रलंबित काही लोक राहिलेत, चुकून त्यांचे नावं राहिलेत, असे दहा वीस तीसचा लाभ त्यांना देखील तातडीने देण्याबाबत त्यांनी व्यूहरचना आखलेली आहे. नंतरचा विषय होता पदोन्नतीचा. पदोन्नती ज्या आहेत काही प्रलंबित आहेत पदोन्नती की वीस तीस वर्षापासून काही लोकांच्या पदोन्नती बांधकाम मुकदम असतील, काही सुरक्षा अधिकारी, इतर काही असे वेगळ्या वेगळ्या ज्या पदोन्नती आहेत त्या राहिलेल्या आहेत. तर त्या करण्यासंदर्भात तातडीने त्यांनी सांगितलं की निवड समितीची बैठक यामध्ये लावू, तातडीने हा पण विषय मार्गी लावू आपण. याच्यावरही सकारात्मक चर्चा झाली. आमच्याकडे अजून काही कामगारांच्या मागण्या होत्या की बाबा आपली प्रभाग समिती तीन जी आहे ही कोणार्क कंपनीला आपण दिलेली आहे. तर कोणार्कला तो ठेका गेल्यापासून ते कर्मचारी डिव्हाइड केलेले, एक नंबर, दोन नंबर आणि चार प्रभाग समितीमध्ये. मग तेच कर्मचारी तिकडे डिव्हाइड झाल्यामुळे प्रभाग समिती तीन ही आपण कोणाकला ठेका दिल्यामुळे तो पैसा आपला हा कोणाकला जातो, कोणाच्या मध्ये त्या कामगारांना जात असेल, परंतु तेच कामगार जर त्या प्रभाग समितीमध्ये आले तर तो एक बोजा आपला हलका होईल आणि आपली आवक म्हणजे आपला पैसा तो वाचेल. कारण ऑलरेडी आपण आपल्या ह्या कर्मचाऱ्यांना, सरकारी कर्मचाऱ्यांना आपण पगार देतोय, ऑलरेडी तेच आपलेच कामगार आहे, मग आपणच पगार देतोय, तर मग आपण ही प्रभाग समिती आपण त्यांना देऊन त्यामध्ये आपला महापालिकेचा निश्चितपणाने तोटा आहे, तर तो तोटा भरून काढण्यासंदर्भात मला माननीय आयुक्त सो मॅडमला या बाबतीमध्ये मी पत्र दिलेलं आहे, त्यावर योग्य निर्णय होईल असं मला वाटतं. आणि काल पण आमच्या मीटिंगमध्ये हा बऱ्यापैकी विषय झाला की याच्यावर आपण एक महिन्यामध्ये तोडगा काढू, माननीय गवत साहेबांनी यावर सांगितलेलं आहे. अशा बऱ्याच मागण्या होत्या. बेकायदेशीर ज्या पदोन्नत्या झाल्या त्या पदोन्नत्या रद्द करण्यासंदर्भामध्ये देखील आम्ही पाठपुरावा केलेला आहे आणि त्या पाठपुराव्याला काही दिवसामध्ये यश येईल. काही पदोन्नत्या ज्या बेकायदेशीर झाल्या त्या रद्द होतील, कारण त्या तात्पुरत्या दिलेल्या आहेत आणि एव्हिडन्स त्यांना पाहिजे ते एव्हिडन्स आमच्याकडे संघटनेचे संघटनेकडे उपलब्ध आहेत, ते एव्हिडन्स आम्ही काही देतोय, त्यावर त्या काही पदोन्नत्या रद्द होतील. असे बरेच मुद्दे घेऊन आम्ही पुढे चाललोय. आणि कामगारांचे जे प्रलंबित मुद्दे होते अतिशय महत्वाचे होते. काही आजारी लोक कामगार आहेत, त्यांना चालता येत नाही, त्यांचे काही आजार वेगळे वेगळे आहेत, त्यांच्या बदल्या कराव्यात की त्यांना सफाईचं काम येत नसेल, त्यांना चांगल्या ठिकाणी तिथे त्यांना व्यवस्थित ते त्या ठिकाणी काम करतील, त्यांच्याकडून काम घेतलं पाहिजे, अशा पद्धतीने तिथे काम करतील, अशा ठिकाणी त्यांच्या बदल्या कराव्या. त्या बाबतीत पण त्यांचं मेडिकल मेडि मेडिकल म्हणजे हॉस्पिटलचे पेपर बघून त्याच्यावर तपासून त्या पण बदल्या ते तातडीने करणार आहेत. अधिकाऱ्यांची पदोन्नती झालेली आहे त्यांची चौकशी करायला लावली, कारण ते काही बेकायदेशीर पदोन्नती झालेली आहे, त्यांचं देखील त्या ठिकाणी चौकशी करून त्या पदोन्नत्या रद्द कराव्या आणि शैक्षणिक अर्थाचा बोगस असेल तर त्यांचं निलंबन झालं पाहिजे. आमच्याकडे वाल्मिकी वसाहत जी सफाई कर्मचाऱ्यांसाठी आहे ती सफाई कर्मचाऱ्यांसाठी ते मोफत द्यावं किंवा जे भाडं चालू आहे सध्या ते भाडं कमी करावं अशा पद्धतीने वाटचाल झालेली आहे. त्याच्यावर सकारात्मक चर्चा झाली, ते भाडं कमी करण्याच्या दृष्टिकोनातून ठराव करतील आणि राज्य सरकारचा एक अभिप्राय घेतील, ते देखील कमी होईल. आणि वाहन विभाग किंवा इतर वाहन विभागातील जे काही कंत्राटी कर्मचारी त्यांच्या फरकाची रक्कम आहे, त्यांना पगार पावती नाही, हे अशा बऱ्याच काही त्रुटी आहेत, त्या त्रुटी भरून काढण्यासंदर्भामध्ये ताबडतोब त्याच्यावर एक निर्णय त्यांनी केला की जो कंत्राटदार असे कृत्य करत असेल त्याला ब्लॅक लिस्टला टाकण्यासंदर्भामध्ये सन्माननीय आयुक्त मॅडमची परवानगी घेण्यात येईल. तर असे वाहन विभागातील आमचे कंत्राटी ड्रायव्हर आहेत, ते ड्रायव्हर लोकांचं फरकाची रक्कम बाकी आहे आणि त्यांना पगार पावती दिली जात नाही. आणि अशा बऱ्याच विषयावर सकारात्मक चर्चा झालेली. अनुकंपाचे जे कामगार आहेत, अनुकंपाच्या कामगारांना ते तातडीने वीस बावीस लोकांना आता घेणार आहेत. बाकी उर्वरित लोकांना आम्ही सांगितलं की कंत्राटी किंवा ठोकवर घ्या, म्हणजे त्यांना एक काम मिळेल. अशा सर्व विषयावर सकारात्मक चर्चा झालेली आहे.
त्याच्यामुळे सर्व कामगारांचे प्रश्न जवळजवळ नाईन्टी नाईन पर्सेंट मार्गी लागलेले आहेत. येत्या आठ दिवसामध्ये काही विषय बाकी असतील त्यावर देखील आमचा त्यावर आंदोलनाचा इशारा नाही, परंतु त्याच्यातून मार्ग प्रशासन काढेल हे नक्की वाटतं. आणि आत्ताचे जे आयुक्त मॅडम आहे सकारात्मक आहे सगळ्या गोष्टीवर आणि त्यांचं काम चांगलं आहे, त्यामुळे ह्या सगळ्या मीटिंग व्यवस्थित झाल्या. त्याच्यामुळे प्रशासनाचे देखील मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.